भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आज परळीत जाऊन Mahadev Munde यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी सुरेश धस यांना Mahadev Munde यांच्या पत्नीने घटनेबाबत माहिती दिली. महादेव मुंडेंची अत्यंत क्रूरपणे हत्या केली, हत्या प्रकरण दाबण्याची प्रयत्न झाला असा आरोप महादेव मुंडेंच्या पत्नीने केलाय. घरून माझे पती हसत बाहेर गेले होते आणि परत आलेच नाही. त्या दिवशी तुळजापूरला जाणार होते असं म्हणत सोमवारपर्यंत आरोपी पकडून द्या, नाहीतर मी मंगळवारपासून आंदोलन करणार आहे असा इशारा देखील महादेव मुंडेंच्या पत्नीने दिलाय.
हा आवाज अ, जितेंद्र आव्हाड साहेबांनी बी सभागृहात उठवला, पण त्यात काही यश आलं नाही. नंतर मेहबूब सरांनी बी परळीमध्ये जेव्हा विधानसभेला अ, ह्याला आले होते त्यावेळेस बी त्यांनी आवाज उठवला होता मेहबूब सरांनी बी.
महबूब आहे.
हम्म.
हा.
पुन्हा मग अ, साहेबांनी आवाज उठवला तर अ, त्यावेळेस मला जरा आशेचा किरण दिसला, जास्तच दिसला, कारण त्यांनी सांगितलं ना टीव्ही नाईन वाल्यांना की जा त्यांच्या फॅमिलीशी जाऊन चौकशी करा काय आहे काय नाही, कारण त्यांनी प्रेरणा दिली ना, जा फॅमिली त्यांच्या फॅमिलीमध्ये काय चालू आहे ते हे बघा. मग त्यावेळेस मला जरा आशेचा किरण भेटला आणि मी पुन्हा न्यूजद्वारे समोर आली.
हा, I B N eighteen आलता मला वाटतं सुरुवातीला.
हम्म.
सुरेश ना? हा.
पण मग त्यावेळेस काय अं, त्याच्यानंतर आता पोलीस तपासावर तुम्ही समाधानी आहात का? पोलीस तुम्हाला काय माहिती देत आहेत का? कुठवर तपास आलाय?
नाही, पोलिसांवर तर मी समाधानीच नाही. ज्यावेळेस माझे आरोपी अटक होते, ज्यावेळेस माझ्या नवऱ्याला न्याय भेटेल, हे आरोपी अटक केलेत म्हणून सगळे सांगते, त्यावेळेस मला समाधान होईल, तोपर्यंत मी समाधानी नाही.
पण पोलीस तपास करतायत आता आठ आठ दिवसापासून पूर्ण.
हा, चालू त्यांची चालू आहे तपास, पण त्या तपासाला काय करणार, जे मुख्य आहे त्यांनाच ते सोडतात आणि बाकीच्यांना करून काय उपयोगाचे. त्यांचा त्यांचा भाग आहे तो तपासाचा, त्यांच्या पद्धतीने तो करतायत, पण जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मला समाधान नाही.
मग तुम्ही आंदोलन पण करणार आहात?
तुम्ही पोलीस अधीक्षकांना अधीक्षकांना एक अल्टिमेट दिलं, ते तुमचं अल्टिमेट सोमवारी संपत आहे आता.
हा, सोमवारी अल्टिमेट संपून मी मंगळवारी तर काय ठामच आहे उपोषणाला मी बसणार आहे एस पी ऑफिस समोर. जिथं एस पी सरांची गाडी लावते तिथंच मी जाऊन बसणार आहे. मग मला कोणी काय पण करू.